अहमदनगर येथे जन्मलेल्या सौ सुवर्णा नंदकुमार हाडोळे यांचा जन्म 25 मे 1981चा. लग्न झाल्यानंतर नवी मुंबईत आल्यावर त्यांनी अल्पावधीतच एक निस्वार्थी समाजसेविका म्हणून ओळख मिळवली. गेली 10 वर्षे ते आपल्या प्रभागातील जनतेच्या समस्या सोडवत आहेत. सुवर्णा महिला विकास संस्थेतर्फे गेली 8 वर्षे त्या गोरगरिबांसाठी विना डोनेशन अत्यल्प दरात बालवाडी चालवत आहेत. अनेक महिला बचत गट त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. या बचत गटांच्या माध्यमातून हळदी कुंकू समारंभ, पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम याचे त्या सातत्याने आयोजन करत असतात. अशा कार्यक्रमांच्यातून नारी शक्ती संघटित करण्याचे फार महत्त्वाचे काम त्या करीत आहेत. कुठल्याही राजकीय पाठबळाविना गेली 10 वर्षे समाजकार्य करणाऱ्या सुवर्णा हाडोळे यांनी जनसामान्यांच्या शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केल्याने एक दुग्ध शर्करा योगच जुळून आला आहे. नागरिक संरक्षण दलाच्या ठाणे समूहात त्या प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. आपल्या प्रभागातील महिलांना शासनातर्फे नागरी संरक्षण दलाचा बेसिक कोर्स देऊन त्यांना मानधन व प्रशस्तीपत्र देण्याचे काम करून त्यांनी अनेक महिलांना आत्मनिर्भर बनविले आहे.
सुवर्णाताई हाडोळे उत्कृष्ट समाजसेवा करणारे आहेत. त्यांचं बालवाडीचं कार्य मी रोज पाहते. शिवाय नागरी सेवा दलाच्या त्यासुद्धा कार्यरत आहेत. तिथे खूप चांगलं कार्य करतात त्या. मला अनुभव आहे त्यांचा, बऱ्याच केसेस त्यांनी लढल्या आहेत आणि मी प्रत्यक्षात त्यांच्याशी बोलते अधूनमधून, मला माहिती आहे त्यांच्याबद्दल.
नेरूळ पोलीस ठाण्याच्या महिला दक्षता समितीमध्ये सुद्धा त्या कार्यरत आहेत. या माध्यमातून त्यांनी अनेक पीडित महिलांना न्याय मिळवून दिला आहे.
सुवर्ण मॅडमबद्दल सांगू तेवढं आम्हाला कमीच आहे, कारण आज सर अत्याचार होतात ना त्यावेळेला एवढ्या धावत येतात ना की त्यांना शब्दच नाही आहे सांगण्याएवढा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांच्या हिताचे बघतात ते आणि एवढं सहकार्य करतात. नागरिक संरक्षणमध्ये पण बाल मुलांना पण शिकवतात. त्याकरून आज पोलीस स्टेशनला पण कधी पण जावा, त्यांच्याकडून न्यायच चांगला निघतो.
सुवर्णताईंचं कार्य सांगायचं म्हटलं तर खूप मोठं आहे, पण थोडक्यात जरी सांगायचं म्हटलं तरी त्या अगदी महिलांसाठी धावून येणार आहेत. जेव्हा म्हटलं त्या आपल्या कुठलीही अडचण जरी आपण सांगितली तरी वेळ काळ न बघता, त्यांच्या अडचणी न बघता त्या सगळ्यांसाठी उभ्या राहतात. आपल्याला जर आपल्या प्रभागातील जर नगरसेविका आपल्याला पाहिजे असेल तर त्या पूर्ण आपल्याला तंतोतंत जे आपल्या मनामध्ये आहे, एखादी नगरसेविका आपल्या वॉर्डातली कशी असावी, तर त्या पूर्ण आपल्या साथी आपल्या हाकेला त्या ओ देतील अशाच आहेत. त्यामुळे आपल्या प्रभागाचा जर विकास आपल्याला पाहिजे असेल तर सुवर्णा मॅडमना आपण नक्कीच वोट केलं पाहिजे. आणि आमच्या सगळ्या महिला मंडळांची हीच आशा आहे, हीच अपेक्षा आहे. आणि त्यांच्या आम्हाला आम्ही सगळ्यांना आम्ही आमच्या पूर्ण महिलांकडूनही तुम्हाला मागणी करतो की सुवर्णा मॅडमना पूर्ण बहुमूल्य मत देऊन आपलं त्यांना निवडून द्या.
आपत्कालीन घटनांच्यात सर्वप्रथम घटनास्थळी पोहोचून अपघातग्रस्तांना मदत मिळवून देण्यात त्या हिरिरीने सहभागी होतात. भ्रष्टाचार निर्मूलन संस्थेमध्ये त्या जनसंपर्क अधिकारी म्हणून सुद्धा कार्यरत आहेत. सुवर्णा महिला बचत गटाच्या त्या अध्यक्ष आहेत. तसेच सुवर्णा महिला विकास सेवा संस्थेच्या सुद्धा त्या अध्यक्ष आहेत. ही काही दिवसांपूर्वीचीच घटना आहे. 21 वर्षाचा एक विकृत महिलांना व्हॉट्सअपद्वारे अश्लील संदेश व फोटो पाठवून त्रास देत होता. कित्येक महिला बदनामी होईल या भीतीने तक्रार करण्यासाठी पुढे येत नव्हत्या. सुवर्णा हाडोळे यांना या प्रकरणाबाबत समजताच त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या मदतीने या युवकाचा शोध घेतला. मुंबईच्या अतिशय संवेदनशील विभागातील या युवकास अटक करणे तसे कठीणच होते. अशा परिस्थितीत सुवर्णा हाडोळे यांनी धाडस दाखवत त्या विकृत तरुणाशी चॅटिंगद्वारे त्याला सापळ्यात अडकवत मोठ्या शिताफीने अटक करविली. या प्रकरणात या विकृत व्यक्तीला पकडण्यासाठी स्वतः सावज बनण्याचे महत्वाचे कार्य त्यांनी केले आहे. पुढे तपासात अशा असंख्य महिलांना त्याने त्रास दिल्याचे निष्पन्न झाले. अण्णा हजारेंच्या समाजकारणाचा सुवर्णा हाडोळे यांच्यावरती अत्यंत प्रभाव आहे. निस्वार्थी राजकारण, धाडसी वृत्ती, मितभाषी स्वभाव, अगदी मध्यरात्री सुद्धा मदतीला धावून जाण्याची सवय, विषयाचा सखोल अभ्यास करण्याची हातोटी, म्हणूनच प्रभाग क्रमांक 96च्या समस्या सोडवण्यासाठी आणि भ्रष्ट राज्यकर्ते आणि निद्रिस्त विरोधक यांना कंटाळलेल्या जनतेसमोर एक सक्षम पर्याय म्हणून सुवर्णा हाडोळे आपल्यासमोर उभे आहेत. मतदार बंधू भगिनींनो, येणाऱ्या 22 एप्रिल रोजी नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या सुवर्णा हाडोळे यांची निशाणी बॅटच्या समोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा.
मतदार बंधू भगिनींनो, 22 एप्रिलला आपली जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षातून उमेदवार म्हणून मी उभी आहे. आपल्याला बॅट ही निशाणी आहे, तर आपले मत हे बहुमूल्य आहे आणि आज आपल्या नवी मुंबईतून जर परिवर्तन करायचं असेल तर मला प्रचंड बहुमताने विजयी करा. आपली निशाणी आहे बॅट.